नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण अमावस्या. आज आपण श्री एकनाथी भागवतामधील एक अभंग पाहणार आहोत. जो मनुष्य देही जन्मला तो परमार्थासी लिगटला, एवढा अलभ्य लाभ झाला पितरी मांडिला उत्साह. झाली या मनुष्य देह प्राप्ती परमार्थ साधू भोगा अंती, एवढी येथ नाही निश्चिती मृत्यू प्राप्ती अनिवार्य. काळाचा चपेटघात जेव वाजला नाही येथ, तेव साधाया परमार्थ आयुष्य व्यर्थ न करावे. संत एकनाथांनी नरजन्माचे सार्थक करण्यासाठी परमार्थ मार्गाचा अवलंब करावा असं म्हटलं आहे. इतर प्राणी आणि मनुष्य यांच्यातील सर्व प्रवृत्ती म्हणजे आहार, निद्रा, भय, मैथून हे समान असल्या तरी मानवाला असलेली बुद्धीची देणगी मात्र अन्य प्राण्यांजवळ नाही. या बुद्धीच्या जोरावर मनुष्य इतर प्राण्यांहून श्रेष्ठ मानला जातो. पण बुद्धीबरोबरच त्याला विवेकाची पण देणगी मिळाली तर तो या जन्मात सच्चिदानंद पदापर्यंतची ओढ धरतो. परमेश्वराने कृपावंत होऊन त्याला तो अधिकारही दिलाय, पण ब्रह्मानंदाचा आनंद मिळवायचा सोडून तो अन्यत्र भटकतोय. श्रीमद भागवतात म्हटलंय की अनंत योनीतून गेल्यानंतर हा अत्यंत दुर्लभ देह मिळालेला आहे. तो नाशवंत असूनही मोक्ष या चतुर्थ पुरुषार्थ प्राप्तीला समर्थ आहे. तेव्हा असा दुर्मिळ मनुष्य देह प्राप्त झाला असताना सुद्धा जोपर्यंत तो मृत्यूच्या तडाख्यात सापडलेला नाही तोपर्यंतच त्वरा करून आपल्या शाश्वत कल्याणाचा प्रयत्न मनुष्याने मात्र करावा. सच्चिदानंद पदवी घेण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा. एकनाथ महाराजांनीही नरजन्म सत्कारणी लावण्याचा आग्रह केलाय. मनुष्यजन्म ही साधनेची कर्मभूमी मानून त्याला पूर्वसुकृताचे सार समजून मनुष्याने या दुर्लभ जन्मात उन्नतीचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे नाथ महाराज म्हणतात की मनुष्य देह घेऊन जो जन्मतो तोच फक्त परमार्थाशी लगट करतो, पारलौकिक सुखाचा अनुभव घेऊ शकतो. त्याची ही परमार्थाविषयीची आसक्ती त्यांच्या पितरांनाही अलभ्य लाभ झाला असं वाटून ते मोठा उत्सव करू लागतात. पण बऱ्याच वेळेला मनुष्य जन्म प्राप्त झाल्यावरही मनुष्याला अनेक मोह आडवे येतात आणि तो आधी हे सर्व भोग भोगून सावकाशपणे परमार्थाला लागू, ब्रह्मज्ञान संपादनाला पुढे भरपूर वेळ आहेच की असं म्हणत असतो. तो ठार बुडाला असं समजावं.
कारण तो असे अज्ञानानेच चिंतत असतो. कारण नरजन्माची शाश्वती ती किती आहे बरं? मृत्यूचा दणका केव्हा कोठेही बसू शकतो. मृत्यू गुणांचा विचार करतच नाही, दुर्गुणांचा करीत नाही. तो देश आहे का परदेश हेही पाहत नाही, तात्काळ घाला घालतो. मृत्यू न विचारी गुणदोष, न म्हणे देश विदेश, न पाहे रात्रंदिवस, करीत नाश तत्काळ. मग नरदेहाची ही मिळालेली संधी दवडू नये, हेच नाथांनी तळमळीने सांगितले. सापाने अर्धवट गिळलेल्या बेडकाला समोरून जाणाऱ्या माशीला गिळावे वाटते, त्याप्रमाणे मृत्यूच्या मुखात पडलेली ही माणसं विषयांच्या भुलीला झोंबत असतात. जो अविवेक करील, आळसात राहील, तो बुडेल. हाताशी असलेला परमार्थ जाऊन तो संसार चक्राच्या भोवऱ्यात गिरक्या खात पडतो. त्यासाठी नाथ म्हणतात, नरदेहाने लगबग करून परमार्थ साधावा, म्हणजेच ब्रह्मप्राप्ती करून घ्यावी. सर्व मोहांना रिपूंना दूर सारून एकसारखे आत्मचिंतन करावे. काळाचा तडाखा बसत नाही तोपर्यंत परमार्थ साधण्याकडेच आयुष्य घालवावे. मिळालेला हा नरजन्म फुकट दवडता कामा नये. येथे नाथांनी उदाहरणे देऊन नरजन्माचे महत्त्व पटवलेले दिसून येते. समर्थ रामदास म्हणतात, जेणे परमार्थ ओळखला तेणे जन्म सार्थक केला. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.